नमस्कार आपल्या सर्वांचं Snapshot Marathi मध्ये स्वागत. आणलं का आरक्षण? एकदा घोषणा द्या चला.
एक मराठा लाख मराठा एक मराठा लाख मराठा छत्रपती शिवाजी महाराज की जय जय भवानी जय शिवाजी धर्मवीर संभाजी महाराज की जय.
चला मग कसं वाटतंय आता
आता खूप छान वाटतंय.
खूप छान वाटतंय.
हा.
तुम्हाला कसं वाटतंय?
एकच नंबर.
दादा काय दादांना काय सांगचाल?
दादांना हेच सांगचाल की दादा तुम्ही आमच्यासाठी एवढं केलंय ते आमच्या लेकराबाळाच्या कल्याणासाठी ते आमच्यासाठी खूप महत्वाचं ठरलेलं आहे का तर आमच्या मुलाबाळा मुलाबाळांना मार्क मिळून सुद्धा नोकरीची संधी मिळत नव्हती ती संधी तुम्ही मिळवून दिली त्याबद्दल आम्ही तुमचे सर्व मराठा बांधव खूप खूप आभारी आहेत.
हम्म. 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 बरं दादा नसते तर आपल्याला आरक्षण भेटलं असतं का?
दादा नसते तर आपल्याला आरक्षण भेटणं शक्य नव्हतं. कुठलाही राजकीय नेता मराठी असो अगर कुठला अ, कुठला दुसऱ्या समाजाचा असो त्यांना मराठ्यांना आरक्षण द्यायचंच नव्हतं.
ओके तुमचं काय दादा मत यावरती?
माझ्या बी ह्यांचं जी मत आहे तीच आहे.
ओके तुमचं दादा काय मत? बोला की बोला. हा काय सांगाल लोकांना महाराष्ट्रातल्या?
माझ माझं काय
बोला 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 बरं बोला. हा
शिक्षणासाठी आरक्षण खूप महत्वाचं होतं ते मिळाल्याबद्दल चांगली गोष्ट आहे.
हा. दादांचा आभार मानताय ठीक आहे बाकी अजून तुम्हाला काय बोलायचं महाराष्ट्रातल्या लोकांना सांगायचं आहे
हा मानतो.
महाराष्ट्रातल्या लोकांना हेच सांगायचं होतं की आपल्यासाठी जे दादांना केलंय ते कुठलाही व्यक्ती आपल्यासाठी करू करू शकत नव्हता.
हम्म.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर मराठ्यासाठी सर्व समाजासाठी लढणारा नेता म्हणजे एकमेव असा नेता आहे की ते म्हणजे जरांगे पाटील साहेब त्यांनी सर्व सर्व समाजांना हे करून आपल्या मराठा समाजाला सुद्धा आरक्षण असावं का तर सर्व आपला मराठा समाज आहे शेतकरी अं, बांधव आहेत गोरगरीब अं, समाज असल्यामुळं त्यां तो खूप अडचणीत आला होता त्यामुळं आता आरक्षणाची हा?
येस शंभर टक्के. हम्म. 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 किती दिवस झालं होता मुंबईत? किती दिवस झाला होता?
आम्ही सहा दिवस आज सहावा दिवस होता आमचा हो पहिला दिवस सगळ्यात बेकार गेला मुंबईतला का तर हा
सहावा दिवस होता कसं होता दिवस पहिल्या दिवसापासून असं सहावा दिवसापर्यंत? कसा गेला पहिला दिवस सांगा. हा सांगा तुम्ही.
पहिला दोन दिवस इतकं बेकार गेलं की अन्न नाही पाणी नाही टॉयलेटला जायला नाही मुताया नाही.
हा. हा. बरं.
एवढा दिवस बेकार गेले.
एवढा दिवस बेकार.
राहायची व्यवस्था नव्हती.
हम्म.
ज्या वेळेस ही गावाकडे मेसेज गेला त्यावेळेस गा गावातून भाकरी आणि पाण्याची टँकर गावा इकडे आली.
हम्म. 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 ओके जे फडणवीसांनी सुरुवात दिवसा दिवशी जे केले आपल्यासोबत ज्या गोष्टी पाण्याची व्यवस्था बंद केली जेवणाची म्हणजे सगळी दुकानं वगैरे बंद केली हॉटेल बंद केले.
फडणवीस साहेबांचं तर नाव सुद्धा घेऊ नका तुम्ही.
हा.
फडणवीस साहेबांच्या मनात एकदम हे होतं त्यांनी मुलाखत पण दिली
मग त्यांनी कसे काय आरक्षण दिले? एवढं जाहीर करण्याचं काय प्र- म्हणजे त्यांचं होतं मग दिलं कसं?
एवढा सर्व समाज मुंबईमध्ये येऊन बसला आणि आणखीन
फक्त दादा मुंबईमध्ये थांबले आणि एवढा समाज मुंबईमध्ये आला म्हणून दिलं त्यांनी.
म्हणून त्यांनी आरक्षण दिलं नाही लाग तर ते आरक्षण देतच नव्हते.
आणि जर एवढा दबाव नसता टाकला तर देत नव्हते मग हे सर्व परी
त्यांनी आतापर्यंत बी दिलं नाही. आणि त्यांच्या मनात पण नव्हता की मराठा समाजाला त्यांनी आरक्षण द्यावं.
म्हणजे दादांमुळं आणि मराठा समाजामुळे हे खऱ्या अर्थानं आरक्षण भेटलेलं आहे.
आरक्षण भेटले
ठीक आहे आपलं काय मत बोला.
जरांगे साहेबांनी जे काम केलंय ते आम्ही कधीच कधीच विसरणार नाही.
हम्म. हं, आपल्यासाठी देव माणूस आहेत का?
देव मानव
आपल्यासाठी देव असून दैवत पण आहेत.
दैवतच पण आहे.
हा दैवत.
ठीक आहे ठीक आहे. तुमचं काय दादा मत?
देव आणि दैवत दोन्ही
दैवत. तुमचं मत काय दादा? बोला. बोला की. अरे बोला लागा ना तुम्ही तर तुमच्यासाठी तर केलंय सगळं हे. हे सगळी जटते ती का? कुणासाठी जटताय? यांच्यासाठी तर जटतं ना बोला. काय फायदा होईल का आता ह्यातनं?
हो फायदा होईल ना आता.
तुमचं काय दादा बोला.
फायदा फक्त आम्हाला चांगला शिक्षणासाठी आहे. हा शिक्षणासाठी सगळ्यात जास्त फायदा आहे.
शिक्षणासाठी फायदा झाला. ठीक आहे. चला धन्यवाद. एकदा घोषणा द्या चला. हा.
छत्रपती शिवाजी महाराज की जरांगे पाटील तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं
लढेंगे जितेंगे. त्यापेक्षा आता म्हणा की लढलो आणि जित जिंकलो पण. म्हणा काहीतरी द्या घोषणाशी.
लढलो आणि जिंकलो लढलो आणि जिंकलो पण.
चला धन्यवाद. चालतंय सर असं काय?
लढेंगे जीतेंगे हम सब पाटील पाटील
हा त्या. चला धन्यवाद. मनापासून आपल्या सगळ्यांचा आभारी आहे मी.
ए सध्याला बोलायचं थोडं
हा बोला की सदावर्तेला सांगा खऱ्या अर्थानं हा.
ए सदिया आता कसं वाटतंय
डबल बाई डबल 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 सदावर्तेच्या घरापर्यंत पोहोचलं पाहिजे. चला हा.
ए सदिया आता कसं वाटतंय
अजून एकदा. हा.
ए सदिया आता कसं वाटतंय?